इथं जे कांबळे हा लहान 17 वर्षाच्या मुलाला जी मारहाण झाली आणि जातीवादाच्या शिव्या दिल्या गेल्या, तर अजूनही त्या आरोपी अटक नाहीयेत आणि त्यांना ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल नाही झालाय. जर हा गुन्हा या 8 दिवसाच्या आत दाखल नाही झाला आणि त्यांना अरेस्ट नाही झाली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन आणि ठिय्या आंदोलन करणारे. हे फक्त निवेदन आहे आणि 8 दिवसात निवेदन आम्ही दर्शन पाटील साहेब PI साहेबांना देण्यात आलो आहोत, तर तुम्ही ते स्वीकारावं. संदीप कांबळे, पण तुम्ही आणि त्यांची आई, फिर्यादी, त्यांची आई आणि कांबळे.
प्रकरण मला तर माहिती नाही, ज्यांच्याकडे कोण असेल तरी मी
कोणाकडे तरी गेला असेल ना, त्यांनी दिलेली एनसी.
म्हणजे FIR वर त्यांची सही
त्यांची सही आहे.
ती आम्ही मधले सरांशी काय असेल ते बोलून तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो आम्ही आणि तुम्हाला कळवतो ते.
चालेल.
आमचे दोन्ही नंबर आहेत.
नंबर आहे त्याच्यामध्ये.
चालेल चालेल, सिनियर सरांच्याही काय घालतो आणि तुम्हाला कळवतो.
हा, तर ते आहे.
एक विनंती होती, सदर बदलापूर शहरामध्ये जी घटना घडली त्याच्यानंतर दुसरं प्रकरण बाहेर पडलं, सेम ॲट्रॉसिटीचं, तुम्हाला माहिती असेल बदलापूर. तेच प्रकरण सेम या ठिकाणी होऊ नये आणि पोलीस प्रशासनाला, ऐका ऐका, पोलीस प्रशासनाला त्रास होऊ नये. जे काही तुमच्या अंतर्गत जे काही तुमचे आहेत सिस्टमनी तुम्ही गुन्हा दाखल करा, जेणेकरून वाद वाढणार नाही.
जे काही कायदेशीर आहे, 100% तुम्हाला
आणि आरोपी अटक झाले पाहिजे, कारण आरोपींना मोकाट फिरतायत आणि हे यांच्या जीवाला अजूनही धोका आहे.
नाही, जे कायदेशीर
नाही नाही, मला तर लय भीती वाटते हे पोरं बाहेर सोडायची. लवकर तुम्ही काहीतरी करा.
चालेल चालेल, मी निवेदन घेतो आणि पहिले ऐका, सगळ्यात पहिले आम्हाला ते प्रकरण माहिती
पोलिसाची पोरं असून त्यांनी घाबरून राहायचं का घरात? तुम्ही सांगा मला ना, तुमचे पोरं आहेत ह्याच्या जागेवर तुम्ही ठरवा ते.
हे पोलीस
मला एक प्रकरण माहिती नाही, मी फक्त निवेदन
तुम्हाला माहिती नाही, पण सगळ्यांनी नंतर माहिती करण्यापेक्षा जो होतं त्यांनी तर बघायला पाहिजे.
आम्ही तुम्हाला कळवतो तुम्हाला.
तुम्हालाही दिसेल त्याच्यामध्ये. हा 17 वर्षाचा मुलगा आहे, आज तो शाळेत पण जाऊ शकत नाही, कारण ते लोक त्याच्याच एरियात राहतात, रोज त्याला भेटतात.
त्याला मारायची परत धमकी दिलेली त्यांनी.
आई आई आणि मी रात्री 3 वाजेपर्यंत इथंच होते, कंप्लेंट पण
या महिला
काल की रात्री केलेली?
नाही, 22 तारखेला रात्री 8:30 वाजता. तेव्हापासून तो फिरतोय, दही हंडीला काल दिसतोय, इकडे तिकडे सात पोरं मिळून मार.
एक आता एक मिनिट, याचं मेन म्हणजे कसं, याच्यावर एक ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला नाही, कारण त्याला जातीवाचक शिवाय दिल्या गेल्या तरी तो गुन्हा दाखल नाहीये आणि आरोपी अटक नाही. तर आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेटम द्यायला आलोय, नाही तर इथं आम्ही आंदोलन पाहिजे.
ADRL हे झाले, मयत झाले, ते पोस्टमॉर्टमला गेले.
कधी पण ते
येतील ते आता 20 मिनिटांना भेटायचं आहे ना.
हो.
100% थोडं 10 मिनिटं, 10-15 मिनिटं.
तुम्ही त्यांना एमर्जन्सी कॉल करा, असं प्रसंग घडलेला आहे आणि याची दक्षता घेण्यासाठी.
अहो, 7 दिवस झाले, त्याचा बाप पण पोलीस आहे, तरी काहीच करू शकत नाही.
मानसिक धक्का लहान मुलगा, 17 वर्षाचा मुलगा, अल्पवयीन मुलगा आहे.
पोरगं रस्त्याने फिरतोय त्यांचा, अजून गाड्या माझ्या तुमच्या पोरांवर यांनी शाळेत जायचं नाही, त्यांनी कुठंच जायचं नाही.
त्याला अटक करावी त्वरित, आता तुम्ही घेऊन त्यांना परत धमकी दिली गेली, तू जिथं दिसशील तिथं मारशील.
पिसवलीचा सरपंच येऊन यांना म्हणतो तुझा बाप काय कमिशनर आहे का?
काय नाव त्याचं? ढोणे का काय नाव त्याचं? ढोणे.
आणि इथं पोलीस गाडीत एसी लावून बसतोय सरपंच. सगळ्या पोलिसांसमोर इथं बसतोय येऊन.
नगरसेवकाची धमकी देऊ राहिला त्याला.
पोलिसांच्या गाडीत एसी मध्ये बसला होता त्या दिवशी, तेही सीसीटीव्ही फुटेज तेही भेटलेलं आहे आम्हाला.
सरकारी
महाराष्ट्रामध्ये काय प्रकरण झाले
म्हणजे सिनियरच्या गाडीमध्ये तो सरपंच बसतो आणि यांना धमकी देतोय.
कर्मचारी असून त्यांच्या पोरांना काहीच सुविधा नाही. म्हणजे माझ्या पोरं काय कोंडून ठेवायचे का घरात?
लज्जा.
आमच्या डोळ्यासमोरून फिरतोय,
तो विषय
सर, पाटील बोलतोय स्टेशन.
आईवर शिव्या देतोय तो पोरगा, तो माणूस भाजीच्या गाड्या लावून आज पण ते तिथे.
हॅलो मॅम, थांबा ना, 2 मिनिट. हॅलो.
अहो 7 दिवस थांबलोय ना.
हॅलो.
बरं, भीमराव आंबेडकर साहेबांना पण कळालंय, त्यांचा पण फोन येईलच आता. कसं आहे विषय हा वाढणार, कसं आहे विषय हा वाढणार, कसं आहे विषय हा वाढणार जर तुम्ही त्वरित ऍक्शन नाही घेतली.
2 दिवस म्हटलं असेल काहीतरी त्यांचे नियम असतील म्हणून आम्ही शांत बसलो, नाही तर मीच येणार होते. आणि त्या दिवशी पण आम्ही तिघच होतो इथं.
सर, लवकर या ॲट्रॉसिटी निघाले का आपण? ठीक आहे, करतो कॉल.
पोलिसांच्या पोरांनाच काही कोणी संरक्षण देत नाही तर काय करणार आहे आम्ही?
किती वेळा येत आहे, किती वेळा येत आहे?
आता पोस्टमार्टमला गेले म्हणे.
जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय. मी संदीप निकुंभ, दयावान सरकार संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशन येथे आलो आहोत. कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये एक अल्पवयीन बौद्ध समाजाचा मुलगा यश कांबळे याला खूप मारहाण करण्यात आली. वरतून त्याच्यावर धमकी देण्यात आली की तू जिथे दिसशील तुला मारण्यात येईल. अजूनही आरोपी मोकाट फिरत आहे ना, आरोपीला कोळशेवाडी पोलीस स्टेशन त्यांना सपोर्ट करते अशीच आमची काही शंका आहे. कारण आजपर्यंत 7 दिवस झाले FIR देऊन एकही आरोपी अटक नाही आणि अॅट्रॉसिटी अंतर्गत एकही गुन्हा दाखल नाही झालाय. तर आज जर पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला नाही आणि आरोपीला त्वरित जर अटक केली नाही तर आम्ही आमच्या संघटनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही या 8 दिवसात आंदोलनाचं जे आहे सत्र ते चालू ठेवणार आहे आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन थांबणार नाही. कारण तुम्हीच बघा, सर्व महाराष्ट्र बघतो की 17 वर्षाचा एक अल्पवयीन मुलगा आहे, याला 8 ते 10 जणांनी मारहाण केली, ते करून सुद्धा ना आणि जातीवादक शिवाय देऊन सुद्धा ना त्याच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली ना त्याला अटक करण्यात आली. आज आम्ही ज्या स्वरूपात आलेलो आहोत, जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हे पोलीस स्टेशन सोडणार नाही. जय भीम.
संविधान. आज आम्ही कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे आलेले आहोत. आमच्या बरोबर 17 वर्षाचा संस्कार पण आहे. काल काही दिवसांपूर्वी त्याला 7-8 लोकांनी जबर मारहाण केली आणि त्या मारहाणीची इथे येऊन जेव्हा कंप्लेंट करण्यात आली त्यावेळेला अतिशय नॉमिनल असा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल करण्यानंतर पण आज 7 दिवस होऊन गेले, त्यांना कुठलीही अटक झालेली नाहीये. आईवरनं वडिलांवरनं त्यांना शिवीगाळ करण्यात आली, जातीयवाचक त्यांना शिव्या देण्यात आल्या, तुमची इथे राहण्याची लायकी नाही इथपर्यंत त्यांना बोलण्यात आलं. आज महाराष्ट्राचे आम्ही सर्व भूमिपुत्र असताना बाहेरचे लोक येऊन हे ठरवणार आहेत का आम्ही इथे राहायचं की नाही राहायचं हे. त्यामुळे आज आम्ही इथे कोळसेवाडी पोलीस स्टेशनला एकच मागणी घेऊन आलेलो आहोत की सर्व आरोपींवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तो गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात आमची दयावान सरकार महाराष्ट्र राज्यातर्फे आंदोलन मोर्चे हे चालूच राहतील आणि कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये रोज आम्ही इथे येऊन ठिय्या आंदोलन देऊ जर आज त्या आरोपींना आमच्या समोर हजर केलं नाही तर. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमच्या दयावान सरकारचे संस्थापक अध्यक्ष संदीपभाई निकुंभ या ठिकाणी हा एक गंभीर प्रश्न घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आज अल्पवयीन 17 वर्षाच्या मुलाला इथे मारहाण होते आणि पोलीस स्टेशन बघ्याची भूमिका घेत आहे, तर हे एकदम लज्जास्पद गोष्ट आहे. आणि तोही मुलगा एक पोलिसाचाच मुलगा आहे आणि पोलिसाच्या मुलाला ही जर का वागणूक असेल तर ह्या अशा ह्या तालुक्याच्या ठिकाणी एक कोळशेवाडी हे छोटंसं पोलीस स्टेशन आहे, पण ह्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा गुन्हा त्वरित दाखल होऊन त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु तो झालेला नाही. तर ह्या पोलीस स्टेशननी लवकरात लवकर ते गुन्हा दाखल करून त्या पोलीस जे आरोपी आहेत त्यांना हजर करावं हीच विनंती करतो आणि इथेच थांबतो.
सध्याचं प्रकरण बघितलं तर 7 दिवसापासून हे प्रकरण घडलंय आणि पोलीस प्रशासन कोणत्या प्रकारची दक्षता घेत नाही आणि पोलिसाचा मुलगा असताना तर सर्वसामान्य माणसाने जायचं कुठे, न्याय मागायचा कोणाकडे? म्हणून आज दयावान सरकारच्या माध्यमातून संदीप भाऊ निकुंभ, महाराष्ट्राचे आमचे संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत. जसं 15 दिवसाआधी बदलापूर सारख्या ठिकाणी ॲट्रॉसिटी सारख्याचं प्रकरण घडतंय आणि राजकीय नेते जर त्याला दबाव देत असतील तर असाच प्रकार जर या ठिकाणी घडत असेल तर पूर्ण हा प्रकरण पूर्ण महाराष्ट्रात गाजल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं सांगतो का पोलिसांनी लवकर लवकर.